चार फेब्रुवारी भगवंताच्या नामानेच वासनाक्षर आपण सर्वजी वासनेत गुंतलेले आहोत कारण आपला जन्मच वासनेत आहे वासना म्हणजे आहे ते असू द्याच आणि आणखीही मिळू द्या असे वाटते आपण सध्या या स्थितीत आहोत पण सुरुवात म्हणून आपण असे म्हणावे की आहे ते असू द्या आणि आणखी मागायचे ते परमेश्वराजवळ मागूया म्हणजे मिळाले तर भगवंताने दिले आणि हो न मिळाले तर त्याची इच्छा नाही अशी जाणीव होऊन दाता परमात्मा हे ही भावना वाढू लागेल आहे तेही त्याच्याच इच्छेचे चे फळ आहे असे वाटू लागून अस्वस्थता आणि आसक्ती कमी होऊ लागेल आणि आसक्ती कमी होऊ लागली हो की हवे नको कमी होऊन वासना ओसरू लागेल केवळ आपल्या कर्तबकारीने वासनेच्या पलीकडे जाणे अशक्य आहे त्याला शरणागतीशिवाय गत्यंतर नाही याकरिता योग्य संगीतचा संगतीचाही फार उपयोग होईल एखाद्या बैरागाची संगती मिळा केली तर स्वाभाविकच कपड्याचे प्रेम कमी होईल पण एखाद्या शेटजीच्या संगतीत राहिलो तर छान चोकी करण्याकडे प्रवृत्ती मिळेल म्हणून अशा संगतीत राहावे की ज्यामुळे शरणागती यायला मदत होईल शरणागती म्हणजे परमेश्वराला यशस्वी सर्वस्वी अर्पण होऊन राहणे याचाच अर्थ आपण उपाधिरहितपणे तर मग आपण अशाच साधनांची संगती केली पाहिजे की परादी है। जे अत्यंत रहित आहे हे साधन म्हणजे भगवंताचे नाम काळ वेळ परिस्थिती उच्च भाव स्त्री पुरुष विद्वत्ता राणीपणा श्रीमंती गरिबी प्रकृतीची सुस्थिती दुःस्थिती वगैरे कोणती गोष्ट नामाला आड येऊ शकत नाही तसेच त्याला कोणतीही उपकरणे लागत नाही ते हृदयात सतत आपल्याबरोबर बाळगता येते नामात वैराग्याचे कष्ट नाहीत आणि कुठेही केव्हाही ते बरोबर नेता येते त्यासाठी विषयाची तदाकार वृत्ती सोडली पाहिजे भगवंत माझ्या मागे आहे अशी श्रद्धा राखली वृत्ती विषयाशी तदाकार होत नाही मारुतीने दिलेली मुद्रिका पाहिल्यावरचे तिला रामाच्या स्वरूपाची आठवण झाली त्याप्रमाणे नाम घेताना आपल्याला त्याची आठवण झालीच पाहिजे भगवंताच्या अनुसंधानातोराईला त्याने काळावर सत्ता गाजवली अशा लोकांना मरणाचे भय कोठून असणार भगवंताला सर्वस्व दिल्यामुळे त्यांना वासनाच उरत नाही आणि जेथे वासना उरली नाही तेथे काळाचा शिरकाव होत नाही वासना नष्ट होणे म्हणजे देहबुद्धी नष्ट होणे होय वासनेच्या क्षयामध्ये आपलेपणाचे मरण आहे आणि हे मरण डोळ्यांनी पाहण्यासाठी आपण भगवंताच्या नामात राहिले पाहिजे श्रीराम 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 श्री